जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru YouTube चॅनलवर. बघा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आज भारतासह संपूर्ण जगामध्ये हजारो पुतळे आहेत, ज्यांच्याकडून प्रेरणा आणि स्फूर्तीचा निरंतर झरा वाहतो, अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला पहिला पुतळा कुठे स्थापन झाला होता आणि तो स्थापन करत असताना किंवा त्याची उभारणी करत असताना काय काय विघ्न आली, कोणी कोणी त्याला प्रचंड विरोध केला, हा सगळा जो संघर्ष आहे, जवळपास सात ते आठ वर्षाचा संघर्ष जो आहे तो संघर्ष आज मी तुमच्या समोर मांडणार आहे. सर्वप्रथम ही संकल्पना जी आहे ती राजर्षी शाहू महाराजांच्या डोक्यामध्ये आली की छत्रपती शिवाजी महाराजांनी जगातलं पहिलं स्वराज्य म्हणजे रयतेचं राज्य निर्माण केलं आणि त्यांच्याकडून संपूर्ण समाजाला प्रेरणा मिळते, दिशा मिळते काम करण्याची, आणि म्हणून मग त्यांचा एक स्मारक असावं किंवा पुतळा असावा जेणेकरून लोकांना त्यापासून प्रेरणा मिळावी, म्हणून त्यांनी हा डोक्यात विचार आणला आणि त्यांनी एकोणीसशे सतरा मध्ये pune येथे भांबुर्डी या भागामध्ये एक मीटिंग घ्यायचं ठरवलं आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात होती. आता जेव्हा त्यांनी ही मीटिंग घेतली आणि असं ठरवलं की आपल्याला इथं पुतळा तयार करायचा आहे, तेव्हा ती मीटिंग चालू असताना त्याला काही क्रम कर्मठ ब्राह्मणांनी विरोध केला. विरोध करण्यामागचं कारण काय होतं तर एकोणीसशे अठराशे नव्याण्णवला जे वेदोक्त प्रकरण झालं होतं त्या वेदोक्त प्रकरणामुळे सुद्धा लोकमान्य टिळकांचं pune आणि छत्र छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं जे कोल्हापूर आहे या दोघांमध्ये जे वितुष्ट निर्माण होतं त्याचीही किनार होती, त्याचीही पार्श्वभूमी होती. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काही कर्मठ लोकांमध्ये, काही उच्चवर्णीयांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा ग्रह होता, दोष होता किंवा त्यांच्या डोक्यामध्ये त्याच्या पद्धतीचा दोष होता. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा किंवा विचारसरणी किंवा त्यांचं कार्यकर्तृत्व कोणत्याही परिस्थितीत नको होतं आणि म्हणून एकोणीसशे सतराला जेव्हा ही बैठक झाली त्या बैठकीच्या वेळी राजर्षी शाहू महाराज ज्या हॉटेलमध्ये थांबलेले होते त्या हॉटेलवर लोकमान्य टिळकांच्या चिथावणीने काही तरुणांनी दगडफेक सुद्धा केली. म्हणजे इथपर्यंत यांची मजल गेली. एवढंच नाही तर हे सगळं होत असताना तिथं मोर्चा सुद्धा काढण्यात आला की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुण्यामध्ये नको म्हणून. म्हणजे काही लोकांनी राजर्षी शाहू महाराजांची भेट घेतली आणि त्यांनी तर असं सांगितलं की जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एवढं प्रेम आहे तर तुम्ही काय करा की हा जो पुतळा आहे तो तुमच्या कोल्हापूरमध्ये बसवा, पुण्यामध्ये नको. पण राजर्षी शाहू महाराजांना असं वाटायचं की पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सुरुवात केलेली आहे किंवा पुण्या पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण गेलेलं आहे, जिथं लाल महल आहे, आणि pune हे pune जुन्नर हा जो भाग आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, म्हणून पुतळा जो आहे तो पुण्यातच उभारला गेला पाहिजे असं त्यांनी विचार केला. आणि मग या विचारातूनच त्यांनी जेव्हा ही मीटिंग घेतली किंवा ही बैठक घेतली, या बैठकीनंतर त्यांनी पुण्यामध्ये एक लक्ष रुपये खर्चून साडेसात एकर जागा पुण्याच्या भांबुर्डी परिसरात घेतली, जो परिसर आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्यानंतर शिवाजीनगर म्हणून ओळखला जातो, तरी साडेसात एकराची जागा त्यांनी pune येथे घेतली.
यानंतर एकोणवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस रोजी पुण्यामध्ये या भांबुर्डी परिसरामध्ये शिवाजी सैनिकी स्कूलच्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. पण हे भूमिपूजन करत असताना मोठ्या प्रमाणात मोर्चे निघाले, याचा निषेधही नोंदवण्यात आला. पण राजर्षी शाहू महाराजांनी मात्र या कोणालाही जुमानलं नाही. त्यांनी स्पष्टपणे ठरवून टाकलेलं होतं की छत्रपती शिवरायांचं जे पुतळा आहे किंवा जे स्मारक आहे ते इथं होणार म्हणजे होणारच, असं त्यांनी ठरवून टाकलेलं होतं. आता याच्यानंतरची आणखी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, या भूमिपूजनानंतर राजर्षी शाहू महाराजांनी वेगवेगळ्या कारागिरांना बोलवायला सुरुवात केली आणि त्या कारागिरांमार्फत पुतळा उभारणीचं काम सुरू करायचं ठरवलं. पण जसे जसे कारागीर जमत होते, जसे जसे कारागीर येत होते, तसे तसे वेगवेगळे लोक त्यांना विरोध करत होते, त्यांना दम त्यांना दम देत होते, त्यांच्यावर दबाव आणत होते आणि मग हे जमलेले कारागीर हळूहळू पळून जात होते. म्हणजे पुण्यातला जर विचार केला आपण तर ब्राह्मण महासभेनं जवळजवळ जितके या एक दीड वर्षामध्ये जेवढे कारागीर आलेले होते तेवढे सगळे पळवून लावलेले होते. तर काही कर्मठ लोकांचं असं म्हणणं होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे पुण्यामध्ये नको. बघा, हा व्हिडिओ काही कोणाच्या जातीच्या विरोधात, धर्माच्या विरोधात नाही, तर हा व्हिडिओ आहे राज छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाला विरोध करणाऱ्याबद्दल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष करणाऱ्यांबद्दल आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांवर अफाट प्रेम करणाऱ्या शिवमी शिवप्रेमींबद्दल आणि ज्यांनी हा पहिला पुतळा उभारला त्या राजर्षी शाहू महाराजाबद्दलचा हा सगळा व्हिडिओ आहे. त्यामुळे कोणीही डोक्यात हा भाग आणू नका की हा एखाद्या धर्माच्या किंवा जातीच्या विरोधातला व्हिडिओ आहे, असं तुम्ही कोणीही डोक्यात आणू नका. याच कालावधीमध्ये काय झालं, सहा मे एकोणीसशे बावीस ला राजर्षी शाहू महाराजांचा मृत्यू झाला आणि मग राजर्षी शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर आता पुतळ्याचं काय होईल अशी पुन्हा एकदा शिवप्रेमींच्या मनामध्ये एक शंका आली, आता काय होणार म्हणून. तर तेव्हा राजर्षी शाहू महाराजांचे जे पुत्र होते राजाराम महाराज यांनी परत पुतळ्याचं काम हाती घेतलं. नव्हे तर या पुतळ्याच्या कमिटीचे अध्यक्ष म्हणून ग्वाल्हेरचे जिवाजीराव शिंदे यांना नियुक्त करण्यात आलं. आता ग्वाल्हेरचे जिवाजीराव शिंदे हे पुतळ्या समितीचे अध्यक्ष झाले, त्याचबरोबर राजाराम महाराजांनी याच्यात लक्ष घालायला सुरुवात केलं आणि मग पुन्हा एकदा कारागिरांचा शोध घ्यायला सुरुवात झाली. जेव्हा कारागिरांचा शोध घ्यायला सुरुवात झाली तेव्हा एक अत्यंत नावाजलेले आणि प्रसिद्ध असे कारागीर होते, ते सुद्धा ब्राह्मण समाजाचेच होते, करमरकर असं त्यांचं नाव होतं. मग करमरकरांशी संपर्क साधण्यात आला, त्यांना बोलवून घेण्यात आला आणि त्यांना ही सगळी संकल्पना सांगितली. तेव्हा करमरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवणे ही एवढी सोपी गोष्ट नाही, त्यासाठी मला त्यांच्या चरित्राचा अभ्यास करावा लागेल असं सांगितलं. आणि करमरकरांनी कित्येक दिवस, कित्येक महिने, वर्षभर त्याचा अभ्यास केला की छत्रपती शिवाजी महाराज नेमके कसे होते, त्यांचं कार्यकर्तृत्व कसं होतं, ते घोड्यावर कसे बसायचे, उतरायचे, त्यांचा घोडा कसा असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे त्यांनी शिवचरित्रांची अगदी पारायणच्या पारायण केली. आणि मग त्यामधून त्यांनी एक संकल्पना साद सा, म्हणजे सादर केली की छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला भव्य दिव्य पुतळा उभारावा लागेल आणि तो पुतळा आपल्याला ब्रॉन्झ पासून उभारावा लागेल आणि तो पुतळा तयार करणं हे काही सोपं काम नाही, त्याला भरपूर कालावधी लागेल, भरपूर मदत लागेल, भरपूर पैसे लागतील, असं सगळं त्यांनी नियोजन केलं. पण हे नियोजन करत असताना सुद्धा करमरकरांवर सुद्धा खूप मोठा दबाव आला. कर्मठ ब्राह्मणांनी त्यांच्या विरोधात सुद्धा एल्गार पुकारला, त्यांना वेळोवेळी धाक दाखवला, दबाव आणला, पण तरी सुद्धा ते या कोणत्याही दबावाला बळी पडले नाही. त्यांनी हा सगळा दबाव झुगारून लावला आणि पुतळ्याचं काम करणारच या निष्ठेने त्यांनी कामाला सुरुवात केली. आता मूळ मुद्दा असा होता की हे सगळं जेव्हा चालू होतं तेव्हा एकीकडे प्रचंड प्रमाणात विरोध असताना दुसरीकडे मात्र सगळे शिवप्रेमी, दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील किंवा इतर सगळे जे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर प्रेम करणारे होते यांनी मात्र उत्स्फूर्तपणे हा विरोध झुगारून लावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी प्रेरणा दिली किंवा काम आणखी जोमाने केलं. हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं काम होतं की पुतळा, आता पुतळ्याचं डिझाईन तयार झालं, रेखाटणं तयार झाली, त्यांचं शिल्प तयार म्हणजे कसं तयार करायचं ते सगळं तयार झालं. पण आता हे नेमकं करायचं कसं? कारण पुण्यामध्ये तर एवढं मोठं ब्रॉन्झचा पुतळा तयार करण्यासाठी ओतकामाचे कारखाने नव्हते किंवा तेवढ्या मोठ्या मशीन्स नव्हत्या, काहीच नव्हतं. मग काय करायचं? तेव्हा मुंबईच्या इंग्रज गव्हर्नर सोबत एक संधान साधण्यात आलं किंवा त्यांना विचारण्यात आलं की आम्हाला अशा पद्धतीचा पुतळा तयार करायचा आणि आम्हाला एवढं ओतकाम करायचं, एवढं मोठं. तेव्हा तिथल्या एका ज्यू व्यक्तीची एक कंपनी होती, त्या ज्यू व्यक्तीच्या कंपनीनं पुतळ्यासाठी त्यांचा कारखाना वापरण्यास संधी दिली आणि मग हे सगळं जे आहे ते मुंबईला काम सुरू झालं. म्हणजे आता पुतळा आपल्याला करायचा आहे पुण्यामध्ये, पण त्याचं काम होणार होतं मुंबईमध्ये. यानंतर मुंबईमध्ये सतरा टनांचा पुतळ्याचे वेगवेगळे भाग तयार करण्यात आले. म्हणजे हा एक भाग नव्हता, एकत्र पुतळा नव्हता, तर त्याचे सतरा टन जरी वजन असलं तरी त्याचे मात्र वेगवेगळे भाग होते. आणि मग हे सगळे वेगवेगळे भाग मुंबईतून पुण्यात कसे आणायचे यावरही खूप परेशानी झाली, खूप चर्चा झाल्या. एकतर ते रस्त्यानं आणता येत नव्हते, समुद्रमार्गे आणता येत नव्हते आणि ते जर रेल्वेनं आणायचे असतील तर रेल्वेमध्ये जे बोगदे होते त्या बोगद्यांची उंची कमी होती. पण या सगळ्या प्रकारांवर, या सगळ्या अडचणीवर मात करून एक स्पेशल बोगी तयार करण्यात आली. त्या बोगीवर ते पुतळे म्हणजे पुतळ्यांचे भाग ठेवण्यात आले आणि मग त्या जेव्हा ते त्या बोगीतून किंवा बोगद्यातून जेव्हा जातील तेव्हा त्यांना तिरपं करण्यात यायचं, परत सरळ करण्यात यायचं आणि असं करून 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 मुंबईमध्ये मुंबईतून ते सगळे भाग जे आहेत पुतळ्याचे ते पुण्यात आणले. पण पुण्यात आणून ते भाग जोडणं सुद्धा सोपं नव्हतं, त्याच्यासाठी सुद्धा सात महिने गेले. आणि या सात महिन्याच्या कालावधीमध्ये अक्षरशः म्हणजे इथल्या शिवप्रेमी लोकांनी, दलितांनी, बहुजनांनी, बहुजन मराठा बांधवांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या लोकांनी सात महिने रात्रंदिवस खडा पहारा दिला तिथं. हा खडा पहारा देण्याचं कारण काय होतं की कर्मठ ब्राह्मण जी लोक होती, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज पुण्यात नको होते, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये विघ्न आणायचा प्रयत्न केला आणि म्हणून विघ्न येऊ नये आणि पुतळ्याचं काम थांबू नये म्हणून त्या पद्धतीने तिथं सात महिने कंटिन्यू पहारा देण्यात आलेला आहे. म्हणजे ही गोष्ट काय मी सांगत नाही, हे सगळ्या तुम्ही बीबीसीचं पाहिलं असेल, बीबीसीची जी न्यूज ब्रॉडकास्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा न्यूज आहे, किंवा मग देशोन्नतीचा जो पेपर आहे देशोन्नतीवर सुद्धा एवढा मोठा लेख याच्या संदर्भात आलेला आहे दोन हजार एकवीस मध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा दिलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याविषयी जर तुम्ही माहिती पाहिली गुगलवर तर तिथं सुद्धा तुम्हाला हे सगळं दिसून येईल. म्हणजे हे आपण मंच सांगत नाही तर हे सगळं पुराव्यानिशी सांगतो. आणि परत एकदा सांगतोय की पुतळा बनवणारे सुद्धा ब्राह्मणच होते, याचा अर्थ मी ब्राह्मणांच्या विरोधात बोलतोय असा मुळीच नाही, पण जे कर्मठ ब्राह्मण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा विरोध करतात, छत्रपती शिवरायांचा विचार कर विरोध करतात, त्यांच्या विरोध प्रदर्शन करण्यामुळे पुतळ्याचं काम एकोणीसशे सतराला सुरू झालं, ते एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंत लांबत गेलं. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या आपल्याला सांगणं महत्वाचं आहे म्हणून मी सांगतोय. तर अशा पद्धतीनं हा पुतळा सात महिने जवळपास तिथं जोडण्यासाठी गेले आणि सात महिन्यानंतर हा पुतळा तयार झाला. म्हणजेच या पुतळ्याला एकोणीसशे सतराला जी पहिली बैठक झाली तिथपासून तर एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंतचे दिवस तर त्याच्यामध्ये गेलेले आहेत. आता पुतळा तयार झालेला असताना या पुतळ्याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करायचं हा सुद्धा एक नवीन प्रश्न होता. तेव्हा छत्रपती म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचे पुत्र जे होते राजाराम महाराज त्या गादीतले हे तर होतेच, पण त्याचबरोबर इंग्लंडच्या राजपुत्राला सुद्धा पाचारण करण्यात आलं होतं. आता इंग्लंडचे राजपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी किंवा पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी पुण्याला येणार म्हणल्याबरोबर पुन्हा एकदा या कर्मठ ब्राह्मणांच्या पोटात दुख पोटदुखी सुरू झाली आणि त्यांनी डायरेक्ट इंग्लंडला तार पाठवले किंवा राजांना तार पाठवली राजपुत्राला की तुम्ही इथं येऊ नये, आमचा याला विरोध आहे. पण त्या तारेला त्यांनी झुगारलं नाही. ते जेव्हा मुंबईमध्ये आले तेव्हा मुंबईमध्ये अक्षरशः काळे झेंडे घेऊन त्यांचा विरोध दर्शवण्यात आला. याच्यामध्ये दोन गोष्टी होत्या. काही जणांना त्यांचा वैयक्तिक विरोध होता की इंग्रजांच्या हस्ते नको म्हणून, आणि काही जणांना पुतळ्याचा म्हणजे पुतळ्याचा अनावरणच नको होतं म्हणून, अशा दोन्ही पद्धतीने त्यांचा विरोध करण्यात आला. एवढंच नाही तर जेव्हा इंग्लंडचे हे राजपुत्र जेव्हा मुंबईतून पुण्यात आले तेव्हा पुण्यातून ते ज्या मार्गाने जाऊन या पुतळ्याचं उद्घाटन करणार होते त्या संपूर्ण मार्गावर जे काही कर्मठ ब्राह्मणांची घरं होती त्या घरांवर अक्षरशः काळे झेंडे लावलेले होते. तर काही लोकांनी जागोजागी उभं राहून निषेधाचे फलक लावले होते, काळे झेंडे दाखवले होते. इतकंच काय तर त्या पूर्ण रस्त्यांवरून कोळशानी काळ्या रांगोळी सुद्धा काढण्यात आल्या होत्या निषेधासाठी. पण एवढं सगळं विरोध असून सुद्धा या विरोधाला जुगारून सगळ्या शिवप्रेमींनी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी, महाराष्ट्रासह कर्नाटक असेल, गोवा असेल, इतर राज्यातून सुद्धा वेगवेगळे लोक शिवप्रेमी तिथं दोन दिवसापासून जमायला लागले उद्घाटनासाठी. यावेळेमध्ये आणखी एक प्लॅन करण्यात आला. मुंबईचं म्हणजे पुण्यातलं जे पाणी होतं, प्यायचं पाणी सार्वजनिक, ते सार्वजनिक पाणी दोन दिवस बंद करण्यात आलं. तिथल्या ज्या खानावळी होत्या त्या खानावळी दोन दिवस बंद ठेवण्यात आल्या. तिथले जे हॉटेल्स होते ते हॉटेल्स बंद ठेवण्यात आले. म्हणजे हे जे शिवप्रेमी आहेत यांना जेवायला भेटू नये, पाणी भेटू नये, इथपर्यंत ही सगळी मजल गेलेली होती. पण तरी सुद्धा अक्षरशः शिवप्रेमी लोकांनी उपाशी राहून सुद्धा तिथं आपली गर्दी जमवली. तिथं सगळे शिवप्रेमी आले. या भारतातून जवळपास पाचशेच्या वर प्रतिनिधी वेगवेगळ्या संस्थानाचे, राज्यांचे आले. म्हणजे एवढे सगळे लोक या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी आले किंवा पुतळ्याच्या उद्घाटनासाठी आले. आणि अशा पद्धतीनं हा जो पुतळा आहे हा राजाराम महाराज आणि इंग्लंडचे जे राजपुत्र आहेत ते या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने सोळा जून एकोणीसशे अठ्ठावीस रोजी याचं उद्घाटन झालं. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा हा राजर्षी शाहू महाराजांच्या प्रयत्नातून, त्याचबरोबर त्यांचे जे पुत्र होते राजाराम महाराज यांच्या प्रयत्नातून, त्याचबरोबर ग्वाल्हेरचे जे शिंदे होते यांच्या प्रयत्नातून सगळ्यांनी मिळून हा पुतळा शिवप्रेमी शिवप्रेमींनी मिळून तयार केला. आणि हा पुतळा तयार करणारे करमकर करमरकर हे सुद्धा एक ब्राह्मण होते, पण या पुतळ्याला विरोध करणारे सुद्धा काही कर्मठ ब्राह्मणच होते. म्हणून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये लुडबुड केल्या जाते, छत्रपती शिवरायांना बदनाम केलं जातं, छत्रपती शिवरायांचा विचारांचा विरोध केला जातो, छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाचा विरोध केला जातो. ही विरोध करणारी माणसं कोणी एका जातीतली एका धर्मातली नसून ही जी माणसं आहेत ना, ही मानसिकदृष्ट्या विकलांग आहेत, ज्यांना स्वतःचे काहीतरी षडयंत्र आहेत आणि ते षडयंत्र पुढे करण्यासाठी हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोध करतात. म्हणून अशा विरोध करणाऱ्यांचा आपण जाहीरपणे निषेध करतो. आपण कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, कोणत्याही याच्या म्हणजे कोणत्याही जातीच्या विरोधात नाहीत, हे आपण वारंवार सांगत आलो. तरी सुद्धा हा इतिहास तुमच्या पुढे मांडला. आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे तो पुतळा सुद्धा अशाच एका विकृत मानसिकतेतून तयार केलेल्या व्यक्तीने तयार केलेला होता, ज्यांनी त्यांच्या डोक्यावर अशा प्रकारची खूण दाखवली. ही जी विकृत मानसिकता आहे या लोकांची, ही मानसिकता आपण वेळीच ठेचून काढली पाहिजे. या मानसिकतेला आपण वेळीच विरोध केला पाहिजे आणि यांचा निषेध नोंदवला पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. जर तुम्हाला ही पुतळ्याची माहिती आवडली असेल तर ही पुतळ्याची माहिती सगळ्यांना शेअर करा, सगळ्यांना दाखवा आणि आपले खरे शत्रू कोण आहेत, आपले खरे विरोधक कोण आहेत, खरी मानसिकता कोणाची वाईट आहे हे सगळ्यांना दाखवून द्या. आपण तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपल्याकडं सर्वसामान्य बहुजन लोकांना इंग्रजी भाषा शिकता यावी म्हणून एक इंग्रजीचा आपला ॲप आहे, ATM Guru education app. या ॲपमध्ये न्यायमूर्ती गायकवाड सरांनी खूप सुंदर पद्धतीने हाताच्या फक्त दहा बोटावर इंग्रजी शिकवलेली आहे, ज्या दहा बोटावर तुम्ही दहा हजार वाक्य तयार करू शकता. अगदी म्हणजे पाचवी पासून तर बारावी पर्यंत रिटायर झालेला अगदी वयोवृद्ध माणूस सुद्धा इंग्रजी अगदी तीस ते चाळीस दिवसामध्ये शिकू शकतो. तीन महिन्याचा बॅचचा कालावधी आहे, नव्वद दिवसामध्ये तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलू शकता आणि इंग्रजीचं तुमच्या मानगुटीवरचं जे भूत आहे ते तुम्ही उतरू शकता. त्याचबरोबर आपल्या याच्यामध्ये ATM guru एज्युकेशन या ॲपमध्ये नवोदय, स्कॉलरशिप, मराठी व्याकरण, बेसिक अंकगणित ह्या सगळ्या बॅचेस आहेत. जर तुम्हाला हा सगळा अभ्यास करायचा असेल कमीत कमी पैशामध्ये तर तुम्ही निश्चितपणे ATM guru एज्युकेशन हे ॲप डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.